नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. तर मी आहे सध्या निमोण गाव, जिल्हा अहमदनगर आणि तालुका sangamner. आज आपण इकडे एक स्पर्धा भरवलेली आहे. हे सगळे माझे आजी आहेत आणि आपण जे म्हणी म्हणतात, यांच्या इकडे जे स्टोरी आहेत, आधीच्या भरपूर स्टोरी म्हणी आहेत, तर उखाणे वगैरे आहेत, ते सगळे ते लोक म्हणणार आहेत. तर आपण त्यांची एक स्पर्धा भरवलेली आहे आणि एक गिफ्ट सुद्धा आणलेलं आहे. तर यांच्यामधला जो जिंकल त्याला गिफ्ट भेटणार आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये भरपूर मजा येणार आहे, तर शेवटपर्यंत बनून राहा. त्याआधी आपण यांचा परिचय घेऊ एक एक करून. हा आजी, तुझा परिचय दे.
माझे नाव कमल संतू सांगळे.
आणि वय?
वय 74.
नाव सकुबाई माणिकराव उगले, गाव सत्तेगाव, वय 71.
नाव अंजनाबाई महादेव आव्हाड, गाव दापूर, वय 80.
दगडाबाई लक्ष्मण चकोर, राहणार पिंपळे, वय 70.
माझं नाव वच्छलाबाई जनार्दन नागरे, राहणार वडझिरे, वय 80.
माझं नाव सुशीला गणेश सांगळे, राहणार वडजिरे, वय 82.
बर, तर सर्वांचा परिचय इथे झालेला आहे. आता मी एकदम चांगल्या फ्रेममध्ये बसतो आणि आपण सर्व स्पर्धा चालू करूया. तर स्पर्धेचे मी काही नियम सांगतो तुम्हाला. तुम्हाला 2 मिनिटाचा वेळ दिला राहील. तू जे पण उखाणे म्हण किंवा स्टोरी जे पण सांगशील, लगेच झाल्या झाल्या तुम्हाला म्हणायचंय. त्याच्यावरतीच असलं तरी चालेल किंवा दुसरं असलं तरी चालेल. असं करत करत प्रत्येकाला 2 मिनिटं भेटेल आणि जो थांबला, ज्याच्याकडे म्हण संपली तो बाहेर. बर, चालू करूया. आणि आपल्याकडे ऑडियन्स पण आहे, मी तुम्हाला ऑडियन्स पण दाखवतो. ही सगळी ऑडियन्स आहे, सगळ्यांनी हात दाखवा. हा, एवढी भरपूर ऑडियन्स आहे आपल्याकडे. चला तर आपण चालू करूया.
बाजार किराणा झाला भाऊ, आई बाप बहीण भाऊ मिळाना चारी जीव.
बाजार किराणा झाला स्वस्ता, आई बाप बहिणी भाऊ मिळाना चारी वाजता.
भरला बाजार दानिया दोनियानं, धनानले पेट भाऊ माझ्या वानियानं.
जाते माहेरीला बसते दांडीवरी, सरी बिंडल्याचा बाता गेल मांडीवर.
भावाच्या परीच मला बासा आवडीला, आता माझा बाळ कारकून निवडीला.
जाते माहेराला मला इसवा कशाचा, मांडीवरी वासा माझ्या लाडक्या भावाचा.
पावना गाला मला आंबा रसाच्या दिवसात, भाऊ लाग माझ्या तुपवाडी ते रसात.
मायरा बसन जोत्यावरी, सरी बिंदल्याची बाशी घेते मांडीवरी.
साठी सत्तरीचा टांग्याला वारू आता.
भाऊ घेतो चोळी भाऊ जाई डोळे मोडी, आता माझ्या दादा लियाची काय गोडी.
बहिणीनं भाऊ ओळखीला कोसामानी, आता माझ्या दादा तू सुरत तुझी माझ्यावानी.
दिवाळीची चोळी तिळ सक्रातीचा लाडू, भाऊ तरी माझ्या माझी आशा नको मोडू.
भावाच्या परीस मला भासा आवडीला, साळे तुझ्या पोटी कमावाचा निवडीला.
बहिणीचा भाऊ वाट चाल गाई गाई, भाऊचे माझ्या पावलं पडती पुढं नाही.
दिवाळीची चोळी माझी फाटून जाईल, अंदान दिली गाई पोटी इस्तार होईल.
दिवाळीच्या दिवशी माझ्या ताटामध्ये पेढा, ओवाळून आले राय बोडक्याचा वाडा.
दिवाळीची चोळी चोळी भीतीचा पचारा, आनंद दिली दाये गाय लख्या माझ्या सावकारा.
दिवाळीच्या दिवशी तुझं दिवाळ काढीन, गाय शिऱ्याची सोडीन, चोळी अंजेरी फाडीन.
दिवाळीच्या दिवशी माझ्या थाटामध्ये चोळी ववाळून आले राया सांगळ्याची आई.
दिवाळीची चोळी माझा भीतीचा पोचारा, अंदान दिली गाई लख्या माझ्या सावकार.
दिवाळीच्या दिवशी माझ्या ताटामध्ये लाया, वाळून आले भावा संग भाऊ जाया.
भाऊ मुळाला गोड बांधावा निंबाला, मेवण्याला राम राम मग भेटावा बाईला.
दिवाळीच्या दिवशी माझ्या थाटामध्ये पेढा, ओवाळून आले राया दारड्याचा वाडा.
भाऊ आला राती भासा आला काल, बोलत माझा भासा आत्या माहेराला चाल.
बहिणी बाशियाचा कोण्या नारीला नेतात, भाऊची नवरी पाया पडली शेतात.
वामनाच्या पोरा निरप सांगाये जाऊन, बाळपटी चोळी गेली गंगाला वाहून.
भाऊ तर आपला भाऊ जायची कुठून, ताई ताच्या जरी घेते पुतळी गाठून.
इथं गुज चावळाया कशाला बत्ती, दारी चांदण्याची राती.
दिवाळीची चोळी चोळी फाटून जाईल, आनंदाची देशी गाय पोटी जित्र होईल.
भाऊ आला राती भासा आला काल, आत्या बोलत त्या भाषा आत्या माहेराला चाल.
बासा आला मुळू माझं नशीब मोठं, आत बोलत बासा आत्या गोड बांधू कुठं.
भाऊ जई बाई माझी रंगीली महिना, शिकवीला भाऊ माझ्या गावाला येईना.
आई आई म्हणून आई दुरली शेत, कशी जलमली खडी साखर उसात.
शेजीच्या भावाला भाऊ म्हणते दाटून, माझ्या बंधवाची सर येईल कुठून.
भाऊ घेतो चोळी भाऊ जई डोळे मुळी, गाल शिप्या गडी लेण्याची काय गोडी.
आता माझा भाऊ मी आता सडकाला पाहिला, साळीच्या भाताला जाळ दणक्याचा लायला.
बहिणीला बोळवून भाऊ बसला वाटावरी, पुसत पुसत जासुदाला बाया गेल्या पुढं वरी.
साया बोला त्यात तुझा मुराळी लहान, आता माझ्या भाऊ बासा दाढीला भावानं.
बहिणीचा भाऊ भाऊ दयाळू मायाळू, माझ्या बंधवाच्या डोळ्यात चालले पाण्याळू.
शेजारीने बाई उसने घालतो शेवाय, रात्र समय बंधू बसले जेवाय.
आई म्हणू आई साखर फुटाना, शब्द तुझा गोड मला उठूशी वाटाना.
माझ्या माझ्या घरी मी तर काही ना भाजीपाला, पोळ्याचं जेवण मला भूक सोयऱ्या भूक नाही मला.
तारीने बाई गरज करय तू गुळाची, पाहुणा माझा भाऊ रात पडली इळाची.
सासूरवाडी गेला गरके घाली तो माडीला, काय सांगू या येडीला गेला सासूरवाडीला.
नाही हरायचे, हरायचे नाही.
जे ध्यानात आलं ते म्हणा.
पंढरपुरात काय वाजत गाजत, सोनेरी बाशिंग लग्न देवाचं लागत.
सुशाबाई आली पाहुणी देत होते पाणी. वच्याबाई म्हणते मला नको देऊ पाणी, देतो गावचा वाली.
आताच्या कली तर भाऊ नाही बहिणीचा, खिशामध्ये चोळी वाडा पुस मेवणीचा.
पंढरपुरात काय वाज जाय जाय जात करून जात बुकादळी राखमाबाई.
पंढरपूर मोठी तीर्थाची जागा, टाळ मृदुंगना दनळी चंद्रभागा.
सासूरवाडी गेला मला म्हणतो नाही नाही, भाऊच माझ्या कंबारा देत गाई.
इडून पंढरी दिसती निळी निळी, देवा इठाना लावल्या राजा केळी.
वाटवरलं शेत नको खाऊ चिमण्या बाई, एक लागायचं ना तर याचं येणं होत नाही.
माझ्या गावाहून गेला माझ्या घरी नाही आला, पाणी बारवाचं प्याला घरी मेवणीचा गेला.
सीता वनवासी दिली दगडाची ओशी, एवढ्या वनामध्ये सीता झोप आली कशी.
एवढ्या वनात कोण करी जुजू जुजू, सीता बाळा तिनं वनवाशा बाळा निजू.
राम राम म्हणू राम माझा मैतर, नाव तुझं घेते देई माझी पवित्र.
रामाच्या जीवाच्या एवढे वाट तिनं लाया, आणि माग ती घरी न्यायला बाया.
सीता चालली वनाला रथ ये सीता माईना, सीताला बोळ याला रामसाबाचा येईना.
नाकातील नत दिली माझ्या आईबानं, शरभर सोनं लिहिले माझ्या दैवानं.
भरिल्या बाजारी किराणा झाला सस्ता, बहीण भाऊ मिळाला चारी वाजता. आई बापा बहीण भाऊ.
10, 9, 8, 7, 3,
2, 1. अरे आजी आउट.
पहिले प्रतियोगिता फायनली हारलेले मित्रांनो. अर्धा तास झाला कोणी हारत नव्हतं, सर्व भारी खेळलेले, पहिली प्रतियोगिता हारलेले. आजी या इकडं. अभिनंदन, टाळ्या वाजवा सर्वांनी.
या इथे बसा.
रामकुंड्यावरी वल्या धोतराचा पिळा, आंघोळीला आले राजा दशरथाचे बाळ.
रामकुंडावरी कोणा सांडली सुपरी, आंघोळीला आले पंचवटीचे व्यापारी.
सीता चालली वनाला रथ ये सीता खुटला, सीताला बोळ याला रामसाबाचा उठला.
आई आई म्हणू आई कोणी ती वहीना, आई तुझी सरस्या नारीला येईना.
Nashik पाहिलं कडी पटाड राहिलं, आणि ओम बाळानं मला हौशानं जायलं.
माळसाई बोल याडा झाला तो मल्हारी, टांगून ग दिली अडी झाडाला भंडारी.
जेजुरीच्या वाट कोणी येळ खोट बोलाना, बाळाला माझ्या दिवटी बुजली तोलाना.
अंगणात उभा अंगण देत शोभा, आता माझा भाऊ खन माझ्या चोळी जोगा.
साईवर केली बाणाई चढाची, नाही चढून दिली तिला पायरी गडाची.
चार, तीन,
दोन आणि एक.
झाले.
टाळ्या वाजवा सर्वांनी.
मोठं माझं घर मला मोठ्यानं राहायचं, दंडामध्ये येळा पाणी दुडीनं वायाचं.
माळसाई बोल मी तर वाण्याची होईन, भानुधनगराची झाडा खाली ती ठेवीन.
जेजूरगाडावर तंटा कोणाचा ऐका, बाणाई माळसाई भांडती देवाच्या बाईका.
भाऊजाई बाई माझ्या पायाला लवली, माझ्या या भाऊला कामीन किसनाला बी आली.
सोयऱ्याला सांगा नका घालू यर जरा, रुपा माझी बाई नवरी हाय माम घरा.
सोयऱ्याला सांगा नका तुम्ही येऊ जाऊ, आता माझी बाई मोठी होईन तवा देऊ.
पाया पडू आली एवढी कोणाची कोण, भाऊजाई बाई माझ्या चुलत्याची सून.
करू असती भरल्या तो बाजा, बोलती तिची आजी जुब्याचे मोती माझा.
सनीला मांगन राजा दिलीचा याचा, बोलतो याचा चुलता रंग माडीला द्यायचा.
बाईला मांगन दारी तांदळाच्या राशी, बाप नाही घरी चुलता झाला खुशी.
बाईला मांगन राजाच्या लेकराचं आणि तोडे घाला कुलुपाचं.
बाई बहीण भावंड
चार, तीन, दोन, एक, शून्य.
भांडत.
आईसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी, जोरदार टाळ्या वाजवा.
तेच मला हेच व्हायचं.
तीन जणी राहिलेले आहेत आता, फायनलिस्ट आहे आपले तीन जणी आणि खूप कमी महिने राहिले ते हळूहळू <laughs> हारण्याच्या कगारवर आहे. बघूया कोण जिंकतं याच्यामधलं.
बहीण भावंडा एका झाडाचे संतर, आली भाऊजा येना पाडीला अंतर.
बहीण भावंडाचा काय जगाडा ना म्हणा, मधी बसली यमुना उगी कोणाला म्हणा ना.
सीता सुकुम पाय वाटाचे येल तुरा, नाही बघून दिले रामराया बरे तारा.
भराल्या बाजारी पोट फुटल डाळीचं, बाळाचं ग माझ्या सोनं जळकत बाळीचं.
भाऊ ते आपले भाऊ जाय काय मला येईना बाबा आता काय.
दोन, एक, शून्य. चला या आजीसाठी टाळ्या वाजवा जोरदार.
मी आवडत नव्हती ती जोडी झाली आता.
आता ही जुळी राहिली.
आता हे फक्त दोन जणी राहिलेले आहेत, आता बघू याच्यामधलं कोण जिंकतंय.
मान गेला डोंगरा डोंगरा ना, सुशाबाई डोका खाजी लोखंड्या नांगरा.
सीताबाई रडा अंधाऱ्या डोंगरात, सरजाची नतई सरले कारांड्यात.
राम लक्ष्मण दोघं इंड लावून आला, रसमी गगोंडे यांच्या धनुष्य बाणाला.
तर इथं गिफ्ट आलेलं आहे त्यांचं आणि फक्त हे दोन जणी राहिलेले आहेत. बघू कोण जिंकतंय. आणि एकदा जर चुकलं आणि जर दुसऱ्यांदी परत चुकलं, म्हणजे तेच म्हणलं जर आधी म्हणेले तर मग हारले. हा, दोन वेळाच चान्स. हा.
चालू.
भांडती भाऊ भाऊ तंटा गेला माले गाई, आंब्याची आंबरही करा दाखल्याच्या नाही.
भांडती भाऊ भाऊ काजा गेला शिंदराला, आंब्याची आंबरही दाखल्याच्या नंबराला.
भांडती भाऊ भाऊ तंटा गेला माले गाई, आंब्याची आंबरही करा दाखल्याच्या नाही.
भांडती भाऊ भाऊ घेते अंगानं वाटून, जाऊ माझ्या बाई घाल पानही खेटून.
मग दोन नंबर. भाऊ जाई नार परदाराची वराटी, बहिणा भावंडाच्या इना केला तराटोटी.
sinner पेटाला सवत खानाळ फाटत, ज्याला नाही बहिणी त्याला नवाल वाटत.
बाळपटी चोळी फाटली धुता धुता, जासुदाच्या बाळा निरप सांग जाता जाता.
जिन जिन जिन्यात उभे ते मेहनत, काय चोळे अंगात गुलाल बांगात लवंगा मुठी जायफळ वटीत पिवळा पितांबर सोहडे सोके. कचेरीला उभे सोन्याची किल्ली उगाडी खोली, खोलीत हांडा हांड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला दाडा, पंढरीला पडा येडा, रंगीत नाव रंगीत सुपली. 12 वर्षे लेका आई बापाच्या घरी, नेसाय दिली पटरसरी, धुया दिली मदम तळी, बांधा बांधा भाकरी, चला जाऊ रोज घरी, रोज घर दैन सई, घरची बायको मावस बाई, आडबीत पडबीत, पडबीतेला होती खिडकी, त्याच्यात होते 5 गहू, त्याच्यात झाले तिरशिंगराव, ते गेले मामदापुरा, मामदापूरचे धोत्र, धोतरला आजच्या, बंडीला काच्या, ममाईचा नाच्या, सिन्नरच्या पारावर 3 दिवस कटलं, बारवाचं पाणी कशानं आटलं, पाडीचे आंबे महादेवाला वाहिले, महादेवाच्या दाराला सोन्याची किलपत, नाव घ्यायला काही नाही हरकत, मला पाणी प्यायचं.
<laughs> यो बाबू. <laughs>
नाकामंदी नत गाळ्यामंदी काळी पोत, वाटाणा चालली दुबळ्याची चंद्र जोत.
तर या प्रकारे हे आजी जिंकलेले आहे. तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवावे. अभिनंदन आजी, तुम्ही जिंकलेले आहेत. तर तुमच्यासाठी हे गिफ्ट, तर हे गिफ्ट आपण या आजीला देऊया. आजी तुम्ही उघडा आणि बघा काय आहे याच्या आतमध्ये.
त्याच्यामध्ये निघा उंदीर.
<laughs>
मग काय,
आजी थकले आहे आणि पाणी पिलेलं आहे.
मग काय,
ओहो, जोरदार टाळ्या. पैठणी पैठणी.
मी काय वाच
<laughs> खोला खोला.
खांद्यावर टाकून द्या.
तर बाई लगेच घे. ए मा माणसाला दे बाई, ए मा माणसाला.
नाही नाही मला नको
काय नाही काय नाही, टाळ्या टाळ्या टाळ्या. हात जोडा.
जोडा,
धन्यवाद.
मी नाही जोडणार.
<laughs>